तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडा लेट झालेला आहे. आत्ता मी जस्ट ईशाला शाळेतून सोडून आलेले आहे आणि शाळेतून येता येता मी आज माधबा रोडला गेलेले. तर उद्यापासून मार्गशीर्षातले गुरुवार सुरू होत आहेत. तर मी आज देवीसाठी बघा काहीतरी घेऊन आले आहे. तर इथं बघू शकताय, खूप छान असं आहे मुखवटा आहे, साडी, दागिने, हा सगळा सेटच मी आणलेला आहे. खूप छान सेट मिळालेला आहे. तर मी तुम्हाला ओपन करून दाखवते, थांबा. तर मी इथं तुमच्या समोरच तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा, खूप छान असं आहे. साडीचा कलर देखील खूप छान आहे. यामध्ये दागिने सुद्धा येतात असे. खूप छान असा मिळाला आहे मला. मी अंबाबाईच्या मंदिरामध्ये घेतलेला आहे बघा. तर हा मुखवटा आहे, इकडे साडी, दागिने, असं हा सेट सगळा घेतलेला आहे. तर खूप छान असा मिळालेला आहे. तुम्हाला जर फक्त मुखवटा पाहिजे असेल तर फक्त मुखवटा देखील मिळतो. तर मी हा पूर्ण सेट आणलेला आहे. तर हा सेट कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघू शकताय 1 वाजलाय. मी आता जेवते आणि मग तुम्हाला भेट. तर आज जरा सगळ्या कामासाठी वेळ झालेला आहे, थोडा आज लेट झाला आहे, कारण माझा मोठा मुलगा रणवीर, त्याची तब्येत थोडी आज ठीक नव्हती, त्याला थोडा ताप वगैरे होतं, त्यामुळं आज सगळ्या कामाला लेट झालेला आहे. तरी देखील तो आज स्कूलला गेला आहे. मग त्याच्यानंतर श्रीषाचं सगळं आवरून तिला सोडून आले, त्यामुळं आज बाकीची सगळी कामं जरा लेट झालेली आहेत. घरी मी एकटीच असल्यामुळं आणि दोन लहान मुलं असल्यामुळं थोडं मागं पुढं होतं आणि मुलं आजारी असल्यानंतर जरा रुटीन बदलतं, त्यामुळं तुम्ही समजून घेऊ शकताय. ज्यांच्या घरी दोन लहान मुलं असतील आणि एकटी जर बाई असेल तर कसं होतं ते त्यांना माहीत असेल. तर आता इथं मी सगळं स्वच्छ करून घेते आणि मुलं नसली की कसं भरभर पटपट कामं होऊन जातात. तर इथं आता मी सगळं स्वच्छ करून घेते. आता माझं जेवण वगैरे झालं आहे, त्यामुळं आता ही कामं निवांत झालीत तरी चालते. तर आता इथं कपडे वगैरे सगळी मी वाळत घातलेली आणून ठेवलेली आहेत, तर ती देखील मी घड्या घालून सगळी ठेवणार आहे. घर क्लीन असलं, स्वच्छ असलं की छान वाटतं आणि मला ते नेहमी क्लीन व्यवस्थित ठेवायला आवडतं.
त्यामुळं कितीही कंटाळा आला, काही आलं तरी आपली कामं आपल्याला करायलाच लागतात. त्यामुळं कंटाळा न करता एकदा करून घेतलेली बरी असतात. कितीही कंटाळा आला, काही आलं तरी आपली कामं ही आपल्यालाच करायला लागतात. त्यामुळं आपण न थांबता आपली कामं आपण करून घेतलेली बरी असतात. नंतर करतो म्हटलं तरी नंतर तरी ती कामं आपल्यालाच करायला लागतात. त्यामुळं एकदा कामं आवरून आपण बसलेलं बरं असतं आणि निवांत वेळ आपल्याला थोडाफार काढावा लागतो. आणि जे यूट्यूबर आहेत त्यांना देखील माहीत असेल, कारण त्या यूट्यूबसाठी आपल्याला वेगळा वेळ हा काढून ठेवायलाच लागतो. त्यामुळं कामं बरोबर आवरून यूट्यूबसाठी थोडा वेळ द्यायला लागतो. आणि छोटी मुलं असेल तर खूपच दगदग होते. तर आता मी इथं झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे. मुलं घरी नसली की कशी कामं फास्ट होतात आणि दुपारच्या वेळेत मुलं नसताना कामं भरभर आवरून घेतली की आपल्याला दुसऱ्या कामासाठी देखील वेळ देता येतो. त्यामुळं अशा वेळी भरभर कामं आवरून घेतलेली बरी असतात. तर आता इथं माझं सगळं घर मी स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे, सगळं झाडू वगैरे मारून घेतलेलं आहे. तर लगेचच मुलं नाहीत तोपर्यंत मी फरशी देखील पुसून घेणार आहे. हे इथलं बाहेरचं सगळं सकाळी धुवून वगैरे काढलेलं असतं तरी देखील आतलं काढताना बाहेरचं थोडंफार झाडू मारून घेते. तर आता इथं माझं झाडू वगैरे मारून झालं आहे, तर लगेचच मी फरशी देखील पुसून घेणार आहे. तर माझी एवढी कामं आवरेपर्यंत तोपर्यंत मुलगीला आणायला जायला लागतं, तोपर्यंत तिची टायमिंग होतेच. तर दिवसातला थोड्यापेक्षा जास्तच वेळ हा मुलांना आणण्यात सोडण्यातच जातो, त्यामुळं भरभर कामं आवरून घ्यायला लागतात. तर आता इथं माझी फरशी वगैरे पुसून होत आलेली आहे. तर इथं बघू शकताय घर एकदम स्वच्छ क्लीन केलेलं आहे. तर इथं बघू शकता 2:30 वाजलेले आहेत. तर मी श्रीषाला घेऊन आले. त्यानंतर मी डायरेक्ट संध्याकाळी भेटते तुम्हाला, संध्याकाळी 7-7:30च्या दरम्यान. तर आता इथं मी करते मेथीची भाजी. तर त्यानंतर इथं तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये मोठा मोठा लसूण घातलेला आहे ठेचून, आणि त्यामध्ये मिरची, कांदा, टोमॅटो घातलेला आहे. आणि त्यानंतर भाजी धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती मी यामध्ये घातलेली आहे. मी थोडा फास्ट व्हिडिओ दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून मी थोडं फास्ट दाखवलेलं आहे.
तर अशा पद्धतीने भाजी करून बघा, मेथीची खूप छान होते. आता यामध्ये मी चण्याची डाळ घातलेली आहे, भिजत घातलेली ती अर्धा तास, ती मी आता यामध्ये घातलेली आहे. यामध्ये आता थोडीशी साखर घालायची. या भाजीला पाणी सुटतं त्यामुळे थोडंच पाणी घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाणी घालून शिजत ठेवायचे. जास्त पाणी नाही घातलं तरी चालतं, कारण मीठ घातल्यामुळं पाणी त्याला सुटतं. तर इथं आता मी मेथीची भाजी केलेली आहे आणि आता मेथीची भाजीसोबत भाकरी करणार आहे. तर त्याच्या अगोदर जी काही दुपारी घासलेली भांडी होती तर ती अगोदर लावून घेणार आहे, कारण ओटा लहान असल्यामुळे खूप अडचण होते. तर इथं अगोदर मी सगळी भांडी लावून घेणार आहे अगोदर. तर हे बघा, पिल्लू तोपर्यंत बाहेर गेलं तर त्याला देखील मध्ये मध्ये बघायला लागतं, त्याच्यासाठी देखील वेळ द्यायला लागतो. तर तिला आता मी बसवून येते आतमध्ये आणि मग माझं काम कंटिन्यू करते. इकडं भाजी देखील बघत बघत. त्यानंतर मी इथं सगळी भांडी लावून घेतलेली आहेत. त्यानंतर आमचा चहा वगैरे झालेली, जी मुलांचे, मिस्टरांचा ऑफिसचा डबा वगैरे सगळ्यांचे डबे ज्या त्यावेळी घासून ठेवलेले बरे असतात, नाहीतर नंतर मग खूप भांडी पडतात जेवणाची वगैरे. त्यामुळे थोडी थोडी भांडी घासून घेते, त्यामुळे कंटाळा देखील येत नाही. तर इथं मी आता सगळी भांडी घासून घेते. तर इथं बघू शकताय माझी सगळी भांडी घासून झालेली आहेत, सगळा ओटा क्लीन झालेला आहे. तर इथं भाजी देखील तोपर्यंत शिजलेली आहे. इथं भाजी 80% शिजलेली आहे, तेव्हा मी यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाण्याचं कूट सगळ्यात शेवटी घालायचं नंतर. तर त्यानंतर आता मी इथं भाकरी करते. तर भाकरीसाठी मी इथं तव्यामध्ये गरम पाणी करत ठेवलेलं आहे, कारण तांदूळ जुना असल्यामुळे थोडं गरम पाणी करून घ्यायला लागतं, नाहीतर भाकरी चिकट होत नाहीत. त्यामुळे गरम पाणी घेतलं की भाकरी चांगली होते आणि पीठ चांगलं मळायला येतं, त्यामुळे मी गरम पाणीच घेते. यामुळे भाकरी खूप छान होतात. तर भाकरी करायची प्रत्येक ठिकाणी पद्धत वेगळी असते, तरी कोल्हापूरकडची आमची पद्धत ही अशीच आहे. बऱ्याच ठिकाणी पातळ पीठ करून केल्या जातात, काही ठिकाणी लाटून केल्या जातात, तर आमच्या इकडे ह्या अशाच थापून केल्या जातात. तर इथं आता मी भाकरी करते. तर कोण कोण अशा पद्धतीनं भाकरी करतात त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता बघू शकताय मी थोडा फास्ट व्हिडिओ करते.
तर इथं आता भाकरी माझी पूर्ण झालेली आहे. तवा गरम झाल्याशिवाय भाकरी तव्यात अजिबात टाकायची नाही, त्यामुळे भाकरी मोडते. इथं मी गॅस मोठाच ठेवलेला आहे, बघू शकताय. इथं माझी भाकरी पूर्ण झालेली आहे आणि आता मी इकडं भाकरी तव्यामध्ये टाकलेले आहे. भाकरीला लगेच पाणी लावायचं नाही, पूर्ण भाकरी शेकू द्यायची, मगच इथं भाकरीला पाणी लावायचं आहे. तोपर्यंत मी दुसऱ्या भाकरीसाठी जे पीठ आहे ते मळून तयार करून ठेवते. आता भाकरी शेकलेले आहे, आता त्याला पाणी लावून उलटण्याने परतून घ्यायचे आणि तव्यातील भाकरी भाजेपर्यंत इकडं दुसरी भाकरी देखील तयार होते. तोपर्यंत वरची भाकरी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे खालच्या बाजूने. तर इथं भाकरी एक भाजेपर्यंत दुसरी भाकरी माझी तयार झालेली आहे, बघू शकताय. तर काही काही जण डायरेक्ट गॅसवर भाजतात, तर काही जण तव्यावरच उलटी भाकरी करून भाजतात, तर मी गॅसवर भाजते. तर अशा पद्धतीनं छान पातळ अशा माझ्या भाकरी असतात. इथं बघू शकताय तुम्ही, अशा साईडने काड देखील भाजून घ्यायचे. तर आता इथं माझी भाकरी भाजलेली आहे. तर आता इथं बघू शकताय कशी टम्म अशी फुगलेली आहे भाकरी आणि खूप छान पातळ असतात. काही जणांच्या जाड असतात भाकरी, त्यामुळे फुगतात. तर मी इथं बघू शकता एकदम पातळ अशा भाकरी तुम्हाला दिसत आहेत इथं. तर इथं मी दुसरी देखील भाकरी टाकलेली आहे. माझी एक भाकरी होईपर्यंत लगेच दुसरी भाकरी देखील तयार झालेली आहे. तर इथं बघू शकताय दुसऱ्या भाकरीला देखील मी पाणी वगैरे लावून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी दुसरी भाकरी तुम्हाला दाखवते, ती देखील कशी फुगते. तर एकच नाही, माझ्या सगळ्याच्या सगळ्या भाकरी फुगतात. तर इथे आम्हाला रोजच्या 4 ते 5 भाकरी लागतात. आम्ही घरी 2 मुलं, आम्ही दोघं आणि सासरे असतो, तर आम्हाला 4 ते 5 भाकरी लागतात. तर मी माझ्या सगळ्या भाकरी टाकून झालेल्या आहेत आणि इथं ही शेवटची भाकरी मी तुम्हाला दाखवते. इथं माझी शेवटची भाकरी देखील भाजून तयार झालेली आहे, बघू शकताय ती देखील कशी मस्त अशी फुगलेली आहे. तर अशा पद्धतीने या माझ्या भाकरी सगळ्यात झालेल्या आहेत आणि माझ्या भाकरी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे, मुलांना वगैरे चारवून मग मी शेवटी तुम्हाला आता भेटते. तर सगळ्यात शेवटचं काम म्हणजे ओटा क्लीन करणं.
कारण तो क्लीन झाल्याशिवाय सगळं काम झाल्यासारखं वाटत नाही. तर मी त्यामुळे कितीही वेळ झाला तरी मी ओटा हा क्लीन करतेच. ओटा क्लीन करायचा कंटाळा करत नाही. नाहीतर मग सकाळ सकाळी ओटा जर क्लीन नसेल तर ते आपल्याला दिवसभर नको वाटतं. त्यामुळं आणि क्लीन ओट्याकडे सकाळ सकाळी यायला मन प्रसन्न वाटतं आणि स्वयंपाक करायला देखील छान वाटतो. दिवसभर कामाचा कंटाळा येत नाही सगळं क्लीन असलं तर. त्यामुळं मी सगळं क्लीन करूनच मगच झोपते. तर इथं ह्या वायपरमुळं खूप काम फास्ट होतं, लगेच ओटा क्लीन होतो. तर इथं बघू शकताय माझा ओटा सगळा क्लीन झालेला आहे. तर लगेचच बर्नर वगैरे घासून घेते आणि सगळ्यात शेवटी सिंक वगैरे साईडची फरशी वगैरे सगळी घासून घ्यायला लागते, कारण आपण जे तेलकट वगैरे भांडी घासतो ते सगळे उडलेलं असतं. त्यामुळं सगळं सिंक वगैरे साईडची फरशी वगैरे सगळी मी लागलीच ज्या त्यावेळी घासून घेते. इथं जवळच फिल्टर असल्यामुळे त्याच्यावर देखील सगळं उडतं, तर ते देखील सगळं साफ करावं लागतं प्रत्येक वेळेला. नाहीतर मग ते तसंच ठेवून दिलं तर प्रत्येक वेळी जास्तच घाण होत जातं. त्यामुळे ज्या त्यावेळी स्वच्छ केलं तर छान दिसतं आणि स्वच्छ राहतं, जिथल्या तिथं सगळं टापटीप राहतं. त्यामुळं मी जिथल्या तिथं ज्या त्यावेळी जी ती कामं करते, त्यामुळे छान वाटतं ओट्याकडं बघायला देखील. तर आता इथं माझा सगळा ओटा क्लीन झालेला आहे. इथं बघू शकताय बरोबर 10 वाजलेले आहेत आणि इथं माझी सगळी कामं आवरलेली आहेत. तर इथं बघू शकताय माझं किचन सगळं आवरलेलं आहे आता. तर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला, thank you.